संताच्या दर्शनाचा मोठा लाभ झाला. जन्म मरण चौऱ्याऐंशीचा फेरा चुकविला, फेरा चुकविला. हो झाली त्याची मजवर कृपा, मंत्र दिला कानी, बोधरूपी अमृताची पवित्र वाणी. हो झाली त्याची मजवर कृपा, मंत्र दिला कानी, बोधरूपी अमृताची पवित्र वाणी. आत्माचा साक्षात्कार अनुभव आला. जन्म मरण चौऱ्याऐंशीचा फेरा चुकविला, फेरा चुकविला. संताच्या दर्शनाचा मोठा लाभ झाला. जन्म मरण चौऱ्याऐंशीचा फेरा चुकविला, फेरा चुकविला. हो भजनी पूजनी आनंद सुख न्यारे. हो भजनी पूजनी आनंद सुख नसे पार. एकनिष्ठ भाव माझा श्रद्धा निर्धार. वैराग्य शक्ती पूर्ण अभ्यासाचा भाला. हो जन्म मरण चौऱ्याऐंशीचा चुकविला फेरा, हो चुकविला फेरा. हो वेदशास्त्र पुराणाचे जाणून वर्म, अज्ञान दैवत भ्रांती निरसुनी ब्रह्म. दया क्षमा शांती नम्रते चला चाला. जन्म मरण चौऱ्याऐंशीचा चुकविला फेरा, हो चुकविला फेरा. हो दुनिया दास मने वेळ आली आली आता, सेवा घडो सर्व काळ तुझी येता जाता. सद्गुरूच्या चरणी मोठी प्रेमाने घा, हो सद्गुरूच्या चरणी मिठी प्रेमाने घाला. जन्म मरण चौऱ्याऐंशीचा चुकविला फेरा, हो चुकविला फेरा.